जगदंबा माता की जय.
माता
जे कावड नेतात ना त्याला कावडी म्हणतात. भगवान शिवशंकराला कावड वाहण्याची पद्धत आहे. कावड नेतात लोक, जे कावड नेतात ते कावडी, कावडीच्या भोंग्यात गाथ्यामध्ये आम्ही कापडी रे, आम्ही कापडी रे. किंवा ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात ज्यावेळेला शिखर शिंगणापूर लागलं बरड मुक्कामी उजव्या हाताला, त्यावेळेला ते कावडीच्या भोंगा म्हणण्याची पद्धत आहे या सोहळ्यामध्ये, हरिहराचं ऐक्य दाखवण्याकरता. मुद्दा लक्षात ठेवा, जे कावड नेतात त्यांना कापडी म्हणतात, जे वारी करतात त्यांना वारकरी म्हणतात, आणि जे गोंधळ घालतात त्यांना गोंधळी म्हणतात. जगदंबेचा गोंधळ घालावा लागतो. मी गोंधळ शब्दाचा अर्थ सांगितलाय तुम्हाला का? ज्याच्यातलं काहीच गोंधळ गोंधळ म्हणजे काय, ज्याच्यातलं काहीच कळत नाही त्याला काय म्हणतात? ज्याच्यातलं काहीच कळत नाही त्याला गोंधळ म्हणतात. जगदंबेचं स्वरूप असं आहे, त्या जगदंबेतल्या स्वरूपातलं कुणालाच कळत नाही, काहीच कळत नाही, तिचं कुणालाच काही कळत नाही, म्हणून तिचा गोंधळ असतो गोंधळ. आणि त्या जगदंबेसमोर गोंधळ घालावा लागतो. विचारलं सुद्धा मोत्यांना शौनकादिक ऋषीमुनींनी जाता जाता अगस्त्य मुनींनी सुद्धा कार्तिक स्वामींना तेच विचारलं की या जगदंबेच्या महात्म्याचा, या देवी महात्म्याच्या, जगदंबेच्या शक्तीचा, कथेचा अधिकारी नेमका कोण आहे आणि याचा अनाधिकारी कोण आहे? या कथा श्रवणाचा, या जगदंबेचा महिमा श्रवण करण्याचा अनाधिकारी कोण आहे, अनधिकारी कोण आहे आणि अधिकारी कोण आहे? कार्तिक स्वामींनी सुरुवातीला अनाधिकारी सांगितला. या जगदंबेच्या कथा श्रवणाचा अनाधिकारी होय तो कोण? जो विष्णू आणि भगवान शंकर याच्यामध्ये भेद पाहतो ना, भगवान विष्णूमध्ये आणि शंकरामध्ये जो भेद पाहतो, जो हरिहराची निंदा करतो, तो जगदंबेच्या कथेचा अधिकारीच नाही, अनाधिकारी. खर तर दोघांमध्ये भेद पाहू नये. महाराज म्हणतात हरी आणि हर दोघांमध्ये भेद करू नका. हरिहरा भेद नाही नका करू. एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई, हे दोघ जण एकमेकांच्या हृदयामध्ये स्थित आहे, म्हणून दोघांमध्ये भेद करू नका. आणि जो दोघांमध्ये भेद करतो तो जगदंबेचा महिमा श्रवण करण्याचा अधिकारीच नाही. महाराज तर म्हणतात विष्णूशी भजला आणि हर दुरावला, अधपात झाला तया नरा. जो केवळ विष्णूची उपासना करतो आणि भगवान शंकराची निंदा करतो, जगदंबा सुद्धा त्याच्यावर कधी प्रसन्न होत नाही. किंवा शंकराची स्तुती करतो, विष्णूची निंदा करतो, अशाचा स्वीकार जगदंबा सुद्धा करत नाही. हे दोन्ही एकमेकाच्या हृदयात आहेत. शिवस्य हृदयम विष्णू, विष्णुस्य हृदयम शिवा.
भगवान शिवशंकरांच्या हृदयात विष्णू वास्तव्य करतात आणि विष्णूच्या हृदयामध्ये भगवान शिवशंकर वास्तव्य करतात. आणि म्हणून हरिहरांची निंदा करणारा जो आहे तो या कथेचा अधिकारी नाही, तो अनाधिकारी आहे. आणि म्हणून कथा श्रवण करायची तर त्याचा अधिकारी कोण? ज्याला हरी आणि हर दोघांविषयी प्रेम आहे, जगदंबेविषयी ज्याच्या अंतःकरणामध्ये नितांत अशा प्रकारची श्रद्धा आहे, तो या जगदंबेच्या कथा श्रवण करण्याचा खरा अधिकारी. विचारलं महाराज, मग या कथा श्रवणाचे काही नियम वगैरे असतील ना? या जगदंबेचा जो महिमा आपण ऐकतो त्या जगदंबेचा महिमा श्रवण करत असताना काही नियम आहेत का? म्हणे हो, त्या जगदंबेचा महिमा ऐकत असताना किंवा जगदंबेची आराधना करत असताना, उपासना करत असताना नियमांचं पालन करावं लागतं. सगळ्यात अवघड नियम जगदंबेचे, जगदंबेच्या नियमांचं पालन करावं लागतं. म्हणे काय? म्हणे जगदंबेचं आराधना करत असताना, उपासना करत असताना किंवा जगदंबेची ही महिमा, ही कथा श्रवण करत असताना कथा जोपर्यंत श्रवण करत राहतो, ज्याने कथा श्रवणाचं व्रत धारण केलेलं आहे, जो सकाम भावनेने कथा श्रवण करतोय, त्याने ही जगदंबेचा महिमा श्रवण करत असताना जमिनीवरच झोपलं पाहिजे. म्हणजे पलंगावर वगैरे झोपू नये, जमिनीवर झोपलं पाहिजे. म्हणे बरं, जो कथा श्रवणाचं व्रत धारण केलंय त्याने ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे. जो जगदंबेची उपासना करतो त्याने नेहमी खरं बोललं पाहिजे. सत्यम ब्रूयात, आता अवघडच आहे. जगदंबा माता की, म्हणजे केवळ जगदंबेचीच उपासना करणाऱ्या सत्य बोलावं असं नाही, सगळ्यांनीच सत्य बोललं पाहिजे. अजून सुत महोदय सांगतात, निंदा व्रजेत कथावती. जो जगदंबेची उपासना करतो त्याने दुसऱ्याची निंदा करू नये. निंदा म्हणजे तुम्हाला माहित आहे का? काय म्हणता डॉक्टर साहेब? हा, बापरे. जगदंबा माता की. करू नये कथा निंदा व्रजेत कथावती. ज्ञानोबाराय तर म्हणतात, येती निंदकापाशी अशेषही पापे. जगातली सगळी पाप जी आहेत ना, ती निंदा करणाऱ्याच्या मस्तकावर येऊन थांबतात. म्हणजे ज्या पापाला कुणीच वारसदार नसतो, ज्या पापाला कुणीच वारस नाही ना, ती पाप सुद्धा निंदा करणाऱ्याच्या मस्तकावर येऊन थांबतात. म्हणून जो जगदंबेची कथा श्रवण करतोय, जगदंबेची उपासना करतोय, त्या जगदंबेची उपासना करणारे कुणाची निंदा करू नये. वास्तव सांगायला हरकत नाही, जे वास्तव आहे ते मांडायला हरकत नाही, पण निंदा मात्र कुणाची करू नये. ज्याने जगदंबेच्या कथेचं व्रत धारण केलंय त्याने किमान कथा श्रवण करेपर्यंत तरी, म्हणजे कथा संपल्यावर किंवा नवरात्र झाल्यावर पुन्हा सराद चालू द्या असं नाही. कायमचा त्या निंदेचा त्याग केला पाहिजे, त्याच्याने जगदंबा प्रसन्न होते. तुका म्हणे मन करारे निर्मळ, मग येऊनी गोपाळ राहे तिथे. जगदंबेने वास्तव्य करावं आपल्या हृदयात असं वाटतंय ना, दुर्गा मातेने कृपा करावी, या शक्तीने कृपा करावी असं वाटतंय ना, मग त्याच्याकरता आधी हे निर्मळ केलं पाहिजे, याच्यातली सगळी घाण टाकून दिली पाहिजे. आणि याच्यातली सगळी घाण ज्या वेळेला टाकून दिली जाते, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले काम क्रोधे केले घर रीते. ज्या वेळेला विकारांपासून हे सगळं रिकामं होतं, हे भांड रित झालं की मग ती जगदंबा इथे येऊन वास्तव्य करते आणि मग त्यावेळेला ह्या सगळ्या श्रवणाचा अधिकार प्राप्त होतो. आधी हे निर्मल केलं पाहिजे, आधी हे सगळं टाकून दिलं पाहिजे. आधीच घाण असली त्याच्यात दुसरं टाकता येईल का? कथा श्रवण करायची मग त्याच्याकरता हे टाकलंच पाहिजे. समजा एखादी घागर आहे, घागर, घागर माहिती आहे पाण्याची, ती घागर अशी जर आपण उलटी केली, वाहतं पाणी नदीचं, आणि वाहत्या प्रवाहामध्ये जर तिला जोरात आपण खाली पाण्यामध्ये टाकली उलटी करून, उलटी करून घागर जर आपण अधिक वेगाने पाण्यामध्ये टाकली तर तिच्यात पाणी जाईल का? जाईल पाणी नाही का? तिच्यात काय गेली आहे? हा, हवा. आणि मग त्या घागरीमध्ये पाणी जावं असं वाटत असेल तर आधी काय करावं लागेल? आधी हवा काढावी लागेल, हवा. आणि ती हवा ज्या वेळेला निघेल त्यावेळेला मग तिच्यामध्ये पाणी जाईल. तसं जगदंबेने कृपा करावी, या हृदयामध्ये येऊन त्या जगदंबेने श्री शक्तीने वास करावा असं वाटत असेल ना, तर मग आधी हवा काढा, हवा. बऱ्याच लोकांची हवा आहे, हवा. ऐंशी हजार पगार, हवा. चाळीस हजार पेन्शन, हवा. पंचवीस हजार खोड, हवा. डायरी खोल, हवा. तुमचं सांगू का? ही हवा आधी बाहेर काढा. आणि ही हवा, ह्या अहंकार, अभिमान हा ज्या वेळेला बाहेर निघेल त्यावेळेला ही जगदंबा इथे येऊन वास्तव्य करेल, त्यावेळेला जगदंबा कृपा करेल. ते रामदास स्वामींच्या चरित्रातलं असं वर्णन सांगितलं जातं. म्हणतात रामदास स्वामी एकदा भिक्षेकरता गेले, मधुकरीला गेले आणि गेले असताना त्या बाईला मधुकरी वगैरे आवाज दिला, भिक्षाम देही आवाज दिला. आली बाई, रामदास स्वामींना म्हटली, महाराज मला ब्रह्मज्ञान पाहिजे हो. <laughs> रामदास स्वामींनी होकार दिला, म्हणे हरकत नाही, उद्याच्या दिवशी मी तुला ब्रह्मज्ञान देतो म्हणे ताई. ठीक आहे, आता स्वामी आपल्याला ब्रह्मज्ञान देणार, इतकी प्रसन्न झाली, इतकी खुश झाली, भिक्षेला येतील आणि ब्रह्मज्ञान देतील. तिने चांगली खीर बनवून ठेवली.
समर्थ रामदास स्वामी येणार, ती अगदी हातात ते भांडं घेऊन तयार आहे. स्वामींनी येता येता आपल्या कमंडलूमध्ये थोडा कचरा टाकला, काड्या टाकल्या, शेण टाकलं, माती टाकलं, अर्ध कमंडलू भरलं, तिच्या दारात गेले. अर्ध कमंडलू घाणीने भरलं, तिच्या दारात गेले, मग आवाज दिला. ती खिरीचं भांडं घेऊन तयारच होती. जसं आवाज दिला रामदास स्वामी म्हणाले, महाराज एक खीर कुठं टाकू सांगा. त्यांनी आपला जवळचं कमंडलू पुढे केलं, म्हणे हो त्याच्यात टाक. तिने त्या कमंडलूमध्ये पाहिलं तर अर्ध कमंडलू घाणीने भरलेलं होतं. ती बाई रामदास स्वामींना म्हटली, महाराज मी सकाळपासून उठली आहे आणि सकाळपासून उठून एवढ्या मेहनतीने इतक्या कष्टाने मी ही खीर बनवली आणि तुम्ही म्हणता तिथे टाक. म्हणे काय अडचण आहे? नाही म्हणे महाराज, त्याच्यात घाण आहे ना, आणि मी एवढ्या कष्टाने बनवलेली खीर ह्या घाणीत टाकायला सांगताय, फार मेहनत घेतली मी तिच्याकरता, घाणीत कशी टाकू? रामदास स्वामी म्हटले मग काय करावं लागेल खीर घ्यायची असेल तर? ती बाई म्हटली आधी कमंडलूतली घाण बाहेर काढा, ते कमंडलू स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केले मग त्याच्यात खीर घ्या. रामदास स्वामी हसले आणि हसून म्हटले, बाई अगं घाणीतल्या कमंडलूमध्ये जर तू खीर टाकत नाही आणि ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याची इच्छा करते, आधी अंतःकरणातले सगळे विकार बाहेर काढ. आणि अंतःकरण जे घाण ही सगळी अंतःकरणात आहे आणि त्या घाणीमध्ये हे ओतायचं जमणार नाही. आधी मन करावे निर्मळ, तुका म्हणे मन करावे निर्मळ, मग येऊन गोपाळ राहे तेथे. देवाने येऊन वास्तव्य करावं वाटतंय ना, जगदंबा यावी वाटतंय ना, मग आधी हे निर्मळ करा, अंतःकरणातला द्वेष जाऊ द्या, मत्सर जाऊ द्या. नाहीतर माफ करा मला, रोज जगदंबेची उपासना करा नऊ दिवस. नवरात्रात रोज सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ जगदंबेला येऊन नमस्कार करा. नवरात्रात रोज जगदंबेचे उपवास करा, एकच वेळ जेवा, सगळं करत असाल, मला माफ करा तुम्ही, म्हणजे तुम्ही माफ करत असाल तर मी बोलतो पुढचं. बोलू ना, तुम्हाला विचारलं नाही मी, बोलू ना पुढचं वाक्य? नाही म्हणता म्हणजे तुमची इच्छा दिसत नाहीये. बोलू? कोणाला राग येणार नाही? नक्की? बघा सुखरूप घरी परत जाऊ द्या. तसं असलं तर बोलतो. हा बघा, तुम्ही लाख जगदंबेची उपासना करत असाल, सकाळ संध्याकाळी येऊन तिला नमस्कार करत असाल, आरतीला हजर राहत असाल, एकच वेळेस जेवत असाल, पण घरी सासूला जर हा एकाच वेळ जेव्हा गोडट्या आरतीला जा, जगदंबेसमोर तुम्ही लाख प्रदक्षिणा घाला आणि घरच्या सासूला जर चांगला शब्द देत नसाल ना, चांगलं तिच्याशी बोलत नसाल, मी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, तुमच्यावर जगदंबा कधीच प्रसन्न होणार नाही. हा, ते घरातली ती जगदंबाच आहे ना आपली. प्रत्येकाच्या आता जशी साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहेत, तशी प्रत्येकाच्या घरामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत. चालती बोलती शक्तिपीठ घरात प्रत्येकाची आहे. पहिलं शक्तिपीठ आहे प्रत्येकाची आई, माय माय प्रत्येकाची ती शक्तीच आहे, ती जगदंबा आहे, आदिशक्ती परांबा आहे, भवानी महामाया आहे. प्रत्येकाची आई ही आपल्याकरता काय आहे? ती जगदंबाच आहे, देवीच आहे ती आपल्याकरता. हा, त्या देवीला नाराज करत असाल, ही देवी प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असाल, ती प्रसन्न होणार नाही. घरच्या सासूला बोलत असाल आणि अशा बाया ज्या गावात राहतात तिथे पाऊसही कमी पडतो. नाही, तुमच्या इथे खूप पाऊस झाला कालच्या दिवशी, इथलं काही चालत नाही, मी बाहेरच आहे सगळं. आहे का? प्रत्येकाची आई ही शक्तिपीठच आहे आपल्याकरता. दुसरं शक्तिपीठ आहे प्रत्येकाची बहीण. भावाकरता बहीण ही सुद्धा शक्तीच आहे, शक्तिपीठ आहे. किती झाले? तिसरं, तिसरं शक्तिपीठ तुम्ही, तुमचाच उत्सव आहे स्त्री शक्तीचा. पत्नी ही सुद्धा काय आहे? शक्तीच आहे, शक्तिपीठच आहे ते. किती झाले? तीन. आणि अर्ध शक्तिपीठ प्रत्येकाची मुलगी. जगदंबा माता की जय.